जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा. रोज व्यायाम करत राहा आपल्या शरीरासाठी. रोज एक तास काढून शरीराला देत चला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आपण 28, 29 तारखेला घरून निघलो होतो आणि तो व्हिडिओ पण टाकला होता मी. तर तिथून निघाल्यानंतर 30 तारखेला मी काल संध्याकाळी या ठिकाणी पोहोचलो. बराच टाईम गेला. तर असो, तर आपण ड्युटीवरती हजर झालो आहे. त्यामुळं वेळाचं थोडं मॅनेजमेंट करावं लागेल, कारण गावाकडं होतो तेव्हा जेव्हा पण पाहिजे तेव्हा व्हिडिओ बनवू शकत होतो. पण आता तसं नाही. आत्ता पूर्ण वेळ काढूनच आपल्याला तो व्हिडिओ बनवावा लागणार आहे. कधी एक दिवस जाईल, कधी 2 दिवस जाईल, कधी कधी 4-5 दिवस पण जातील. पण आता त्याला विलाज नाही. आपली ड्युटी महत्त्वाची आहे आणि व्हिडिओ पण महत्त्वाचे आहेत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करू आपण मित्रांनो. तर मित्रांनो, 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला आणि त्या ठिकाणी निष्पाप 27 लोकांचे बळी गेले. आणि त्यानंतर प्रत्येक घरातून, भारतातली प्रत्येक घरातून हाच आवाज निघू लागला की ह्या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे. पण हा बदला घेणार कोण? नेते का त्यांची मुलं का अजून कोणी? ज्या पाठीमागं पूर्ण जनता पळत असती किंवा त्यांची हाजी हाजी करत असती. म्हणजे ज्यावेळेस देशावरती संकट येईल, ज्यावेळेस दुसरा पर्याय राहत नाही, त्यावेळेस तुम्हाला फक्त एकच ऑप्शन असतो का तो म्हणजे भारतीय सेना. आणि त्या सेनेतील प्रत्येक जवानांनी त्या ठिकाणी बदला घेतला पाहिजे किंवा त्या आतंकवाद्यांचा खात्मा केला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण एक गोष्टीचा कधी तुम्ही विचार केला का नाही मला माहीत नाही. पण ज्यावेळेस एक जवान सुट्टीला येत असतो, सुट्टीला आल्यानंतर ज्यावेळेस त्याला त्याचं तिकीट कन्फर्म नसतं, कारण ज्यावेळेस सुट्टीवरती यायचं असतं, अचानक सुट्टी भेटते आणि तिकीट कन्फर्म होत नाही, तर तो ट्रेनमध्ये येत असताना त्याचं ज्यावेळेस तिकीट कन्फर्म नसतं त्यावेळेस तो कुठं बसलेला असतो माहिती आहे का तुम्हाला? तर तो असतो टॉयलेटच्या साईडला जी जागा मोकळी असते ना, त्या ठिकाणी आपलं बसलेला असतो, आपले सामान वगैरे घेऊन सगळं काही. भरपूर असतात लोकं तिथं येणारी जाणारी, आपल्याच देशातले असतात, आपल्याच आसपास राहणारे असतात किंवा आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील लोकं असतात. पण त्यांना कधी हा विचार पडत नाही की बाबा आपल्या देशाचा सैनिक आहे, हा आपल्यासाठी रात्रंदिवस बॉर्डरवरती जीवाचं रान करतो आहे, रात्रंदिवस डोळं फोडतो आहे आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी देशामध्ये मोकळा श्वास घ्यायला भेटतो आहे. तर हा विचार कोणी करत नाही की एवढं छोटंसं बलिदान आपण देऊ शकत नाही, आपलं तिकीट कन्फर्म आहे. तर एक सैनिक आहे तो जर असा टॉयलेटच्या साईडला बसून जर प्रवास करत असेल तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे ते की त्या सैनिकाला कमीत कमी बसण्यापुरती तरी जागा दिली पाहिजे. पण ट्रेनमध्ये जर आपण जर गेलो आणि आपलं तिकीट जर कन्फर्म नसलं आमचं, आम्ही जर एखाद्याला विचारलं आम्ही तर बसू तर का बसू का, तर त्यांचं उत्तर असतं का आम्ही सीट बुक केलं आहे, आम्ही पैसे खर्च केल्यात आणि आम्हाला जागा नाही, आम्हीच या ठिकाणी हे करतो आहे. म्हणजे भरपूर कारणं असतात त्यांच्याकडं. पण ज्यावेळेस तुमच्या परिवाराच्या सुरक्षेची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला भारतीय सैनिक जवान आठवतो. तर नक्कीच त्याचा रिस्पेक्ट हा प्रत्येकाने केला. सुट्टीला आल्यानंतर तो त्याचे सरकारी काही काम असेल, कागदोपत्री काम असेल तर त्याला सुट्टी मोजकीच राहते. एक महिना, 25 दिवस, 20 दिवस, 10 दिवस असा सुट्टीवर फौजी येत असतो. तर ते एका कामासाठी त्याला 10-10 वेळा चकरा मारावं लागतात. या गोष्टीचासुद्धा कोणी विचार करत नाही. सरकारी ऑफिसवरती जर नंबर लाईन लागलेली असेल तर कोणी म्हणणार नाही का हा फौजी आहे, हा 10 दिवस सुट्टीवरती आला किंवा एक महिना सुट्टीवरती आला आहे, यांनी ह्या कामाला जर 10 दिवस लागले तर त्यांनी परिवारासाठी वेळ द्यायचा कधी आणि आपल्या मुलाबाळांसाठी, आईवडिलांसाठी कधी वेळ द्यायचा? तर तो वेळ त्याचा त्या ठिकाणी खर्ची होतो. ह्या गोष्टीचा कोणी विचार करत नाही की सरकारी कामासाठी त्याला पण थोडा वेळात वेळ काढून आपलं एक तास आपण लेट जरी झालो तरी चालेल, पण फौजी माणसाला एवढा वेळ नसतो त्याच्याकडं. तर त्याचं काम होणं महत्त्वाचं असतं आणि प्रत्येकाला म्हणजे वाटलं पाहिजे की बाबा हा देशाच्या प्रती हा सैनिक इमानदार आहे आणि त्याच्यामुळं आपण आहे, आपलं पण तेवढं कर्तव्य आहे की त्याला त्या ठिकाणी वेळ देणं किंवा त्याचं काम जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं करून घेणं. तर मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टी असतात की ह्या फौजी माणसाला सहन करावं लागतात, सुट्टीवरती असो किंवा प्रवास करताना असो किंवा अजून भरपूर घरगुती अडचणी असतात. ज्यावेळेस शेतीचे जमिनीचे लोक त्रास देतात, भावकी असेल किंवा अजून लोकं असतील, वाद होत्यात, त्या वादामध्ये कोर्ट कचेऱ्या होत्यात आणि ह्या गोष्टी कोणी समजून घेत नाही. फौजीचा काही इन्व्हॉल्वमेंट नसला तरी त्याचं नाव त्या ठिकाणी ओवलं जातं, कारण त्यांना माहीत आहे की फौजी माणसाला जर अडकवायचं असेल आणि त्रास द्यायचा असेल तर त्याच्यावरती कंप्लेंट टाकायची आणि कोर्टाच्या चकरा मारत राहायला लागल्या पाहिजे. प्रत्येक फौजीच्या आयुष्यामध्ये एकदा ना एकदा तरी ह्या गोष्टी आलेल्या असतात आणि फौजी माणूस हा जास्त शेअर करत नाही कोणासोबत. जो त्रास होतो तो स्वतः सहन करत राहतो, पण कोणाला व्यक्त होत नाही. म्हणून या बऱ्याच गोष्टी असतात. ज्यावेळेस तुम्हाला ACमध्ये बसून किंवा ज्यावेळेस इलेक्शन येतं किंवा एखादा राजकारणी तुमच्या 100 किलोमीटर घरापासून लांब असतो तरी तुम्ही स्वतः पेट्रोल टाकून त्या नेत्याच्या हाजी हाजी करण्यासाठी त्या ठिकाणी जात असता, चार लोक सोबत घेऊन त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च, सगळ्या गोष्टी करत असता. तर अशी वेळ आल्यावरती तुम्हाला नेता किंवा त्यांची मुलं का आठवत नाही? तुम्हाला एक शेतकरी कुटुंबातील गरीब घरातून आलेला एक जवान ते देशाचं रक्षण करत असतो तोच का आठवतो? कारण तुम्हाला माहिती आहे हा जवान या ठिकाणी ड्युटी करतो आहे, हा याच्यामध्ये इमानदारी आहे, आपल्या देशासाठी हा जीव पण देऊ शकतो. तर हीच भावना, हेच विश्वास तुमच्यामध्ये जो असतो ना, फोर्सवरती विश्वास ठेवता, त्याच पद्धतीने सैनिकाला पण काही अडचणी असतात, त्या गोष्टीचा पण तुम्ही कधीतरी विचार केला पाहिजे. आणि सैनिक हा कधी त्याच्या कर्तव्यातून पळणारा नसतो. जरी सुट्टी काही काही मुलांना 50-50, 40-40 दिवस सुट्टीला गेलेली मुलं 10-10 दिवसात रिकॉल केली तरी वापिस पुन्हा ड्युटीवरती जॉईन झाल्यात. त्यांनी कोणताही बहाणा दिला नाही की माझ्या घरी माझा मुलगा आजारी, माझी आई आजारी किंवा माझं हे काम राहिले, ते काम राहिले. सर्वात महत्त्वाचं सैनिकासाठी त्याची ड्युटी असते आणि त्या ड्युटीवरती तो कधी हलगर्जीपणा म्हणा किंवा ह्या गोष्टी करत नाही. ज्या ठिकाणी त्याला ड्युटीला डिटेल केलं जातं, जो टास्क दिला जातो तो त्याच्याकडून तो पूर्ण केला जातो. त्यामुळंच देश, पूर्ण देश हा सैनिकावरती विश्वास ठेवत असतो. आणि चंद लोक आहेत, सगळ्या लोकांना मी म्हणू शकत नाही का तुम्ही काही लोक इंडियन आर्मीचा जवानांचा रिस्पेक्ट करत नाही, पण काही लोक असे आहेत की शंभरातली 10% लोक ही लोक त्रास देणारे असतात त्या सैनिकांना म्हणा किंवा अजून त्यांच्या घरी परिवाराला. ह्या लोकांना ही गोष्ट समजली पाहिजे, ज्यावेळेस तुमच्या परिवारात ती वेळ येते त्यावेळेस तो सैनिक सगळ्यात आधी ढाल बनून तुमच्या परिवाराच्या आणि तुमच्या त्या दुश्मनाच्या मध्ये उभा असतो. तर मित्रांनो, नक्कीच जो पण हल्ला झाला आहे त्यामध्ये आपले निष्पाप नागरिक त्या ठिकाणी बळी पडले आहेत. त्यांच्या परिवाराला हे दुःख सावरण्याची ताकद भगवान देव आणि जो काही प्रत्येक घरातून म्हणा किंवा प्रत्येक माणसाच्या, भारतीय माणसाच्या मनातून जो काही राग आणि संताप व्यक्त होतोय त्याच्यावरती भारतीय सेना, भारतीय जवान हे नक्कीच खरे उतरतील आणि त्यापासून इथून पाठीमागं पण या गोष्टीला तोंड देत आलेत आणि इथून पुढं पण देत राहतील. पण तुम्ही पण एका बाजूने थोडा विचार करा, भारतीय सैनिक त्या ठिकाणी जर स्वतःचा जीव द्यायलासुद्धा पाठीमागं पाहत नसतील तर तुमचं पण थोडं कर्तव्य आहे की एक देशाचा नागरिक म्हणून त्या सैनिकाची थोडी तरी रिस्पेक्ट केली पाहिजे. त्याचं जर कोणतं काम त्या सुट्टीमध्ये अडत असेल तर थोडा वेळ काढून आपण त्याला त्या गोष्टीमध्ये हेल्प केली पाहिजे. आणि ह्याच गोष्टी छोट्या छोट्या मित्रांनो, कारण ज्यावेळेस देशाला पर्याय राहणार नाही कोणत्याही गोष्टीचा त्यावेळेस फक्त उत्तर म्हणून भारतीय सेना आणि जी काही फोर्स आहे ती सगळी तेच एक उत्तर म्हणून त्या ठिकाणी आपल्या नागरिकांना असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत एवढा 8-10 दिवसामध्ये जो काही गोंधळ झाला, जो काही एवढी दोन देशामध्ये तणाव निर्माण झाला, तर पाकिस्तान आर्मीच्या 5000 जवानांनी राजीनामा दिला आहे, 500 अधिकाऱ्यांनीसुद्धा राजीनामा दिला आहे. का तर युद्धाच्या भीतीने. पण भारतीय सेनेतला असा एकही जवान नाही की त्यांनी युद्धाला भिवून राजीनामा दिला किंवा काय, अशी कुठंही बातमी नाही किंवा असं कुठंही काही नाही. तर मित्रांनो, हाच आहे विश्वास की आपल्या देशाप्रती जे प्रेम असतं फौजीचं ते हेच असतं. कारण प्रत्येक सैनिकाला माहीत असतं की माझा घर परिवार मला जे काही 10-15 वर्षे जे काही सांभाळलं ह्या देशाने, ह्या नोकरीने किंवा ह्या सामान्य जनतेने माझा परिवार सांभाळला आहे. कारण जो पगार आम्हाला भेटतो आहे हा एकदम सामान्य लोकांच्या याच्यातून करकपातीतूनच तो पगार आम्हाला दिला जातो. आणि ते एक आमचं कर्तव्य आहे की या ठिकाणी राहून प्रामाणिकपणे ड्युटी करणं आणि वेळ आली तर आपल्या स्वतःचा जीवाकडेही न बघणं हीच असते इमानदारी. आणि हेच हे काही सहजासहजी कुठं पाहायला भेटत नाही. भरपूर नोकऱ्या असतात, लोक वेळ आल्यानंतर स्वतःला जर त्रास व्हायला लागला, आपल्या परिवाराला त्रास व्हायला लागला तर ती नोकरी सोडून देतात. पण भारतीय सेनेतील जवान असा कधीच करत नाही. त्याच्यावरती त्याच्या पूर्ण त्याला माहीत आहे इथं माझा जीव जाणार आहे, तरी पण तो नोकरीला कधी त्यागत नाही. कारण हेच आहे की आपण जर आपला परिवार ह्या नोकरीवरती किंवा याच्यावरती चालतो आहे तर वेळ आल्यानंतर आपण त्या ठिकाणी जीव देऊनसुद्धा त्याचं कर्ज चुकवू शकत नाही. हेच प्रत्येक सैनिकामध्ये, प्रत्येक सैनिकाच्या मनामध्ये बिंबवलेलं असतं, रुजवलेलं असतं. आणि त्यामुळं भारतातला प्रत्येक नागरिक हा भारतीय सेनेवरती, भारतातील सेनेतील जवानावरती विश्वास करत असतो. मित्रांनो, नक्की व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.